अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात अवघ्या एका तासात सहा ते आठ तोंड बांधलेल्या दरोडेखोरांनी चार घरांवर धाडसी दरोडे घालून महिलासोबत धक्कादायक प्रकार केला. याबाबत अधिक माहिती अशी की बोधेगावपासून तीन किलोमीटर अंतरावर खिळे वस्ती आहे. मकर संक्रांतीचा सण साजरे करून खिळे कुटुंब झोपले असता मध्यरात्री बारा वाजता त्यांच्या घराच्या दरवाजाचा कोयंडा कटावणीनं तोडून चार दरोडेखोरांनी आत प्रवेश केला. चाकूचा धाक दाखवत अप्पासाहेब खिळे वयवर्ष पस्तीस व त्यांची पत्नी यमुना वयवर्ष सत्तावीस यांना मारहाण करून दीड तोळे सोने, पाच भार चांदी व सुमारे पन्नास हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. अवघ्या दहा मिनिटात दुसऱ्या घरावर हल्ला चढवत बाहेर झोपलेले कचरू खिळे यांना धमकावत दरवाजा उघडण्यात आला. यामध्ये दोन लहान मुलं मोहन, परमेश्वर यांना लोखंडी गज, तलवार, हातोडे व काट्यांनी मारहाण करण्यात आली. संगीता खिळे हिच्या कानातील सोन्याचे दागिने हिसकावल्यानं तिचे दोन्ही कान फाटले, तर पूजा व सीताबाई खिळे यांना मारहाण करत चोरट्यांनी सहा तोळे सोने व एक लाख रुपये लंपास केले. त्यानंतर दरोडेखोरांनी वैद्य वस्ती गाठली. पांडुरंग यादव वैद्य वयवर्ष अठ्ठावन्न यांच्या डोक्यावर जबर वार केले. त्यांना बोधेगाव ग्रामीण रुग्णालयातून अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवावं लागलं. त्यांच्या पत्नी रुक्मिणी वयवर्ष पंचावन्न यांनाही मारहाण झाली. येथून रोख रक्कम व साडेतीन तोळे सोने लंपास करण्यात आले. या कुटुंबातील अप्पासाहेब व संतोष ही दोन मुलं नेवासे पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. आज पहाटे एकच्या सुमारास चौथी घटना खंडागळे वस्तीवर घडली. अंकुश खंडागळे वयवर्ष पंचावन्न व पत्नी लक्ष्मीबाई यांना मारहाण करून चोरट्यांनी वीस हजार रुपये लंपास केले. मोबाईल फोडून टाकल्यानं पीडितांचा संपर्क तुटला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व त्यांच्या पथकानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास सुरू आहे.